अरे या काय?
तुम्ही लास पाया पडते.
हो. अगं राहू दे. अगं नको वाकू नको, जमत नाही का?
पाया पडा.
अगं
तुमच्या पण पाया पडते.
मनात असेल ती इच्छा पूर्ण होईल.
तिचे पाय धरून कंबर बरी वाकली.
भामादेवी, तुमच्या माहेरची ती.
Yes yes.
आता बघलात ना, लोक त्याच जाळीत कशी पाणी जाळी आणि आता कशी दोघा जण अगदी बरी होऊन
बडबडते काय?
काय ग बडबडतेस काय?
काय चाललं?
नाही नाही, तुमका बघल्याने माका बरा वाटला दोघांका.
काय काय
काय सांगते काय?
अशी दोन चित्र एकटी बघला
ए चित्र आम्ही
ए, आम्ही चित्र आहोत, तुला ही चित्र दिसतायत, काहीतरी बोलत राहू नकोस.
तसं नाही म्हणत आहे मी.
मग का
माका बरा किती वाटला. आज किती दिवसांनी तीन देई एकटी झालो, तीन देई असा माका वाटाक लागला.
तीन देवी
भामादेवी, आपण दोघंच इथं आहोत, ही तिसरी देवी कोण?
काय? हो. ए वैजू, आम्ही ते दोघी जण आहोत, तिसरी देवी कोण?
तुमच्या लक्षात नाही हो.
तिसरी देवी कोण?
माका सांगा, तुम्ही रुक्मिणी देई, तुम्ही भामा देई, मी मध्ये पत्रा देई.
हो हो,
काय पत्रा देवी? ही कुठची देवी आणली?
नाव असं ठाऊक नाही तुमका, जाऊ तुम्ही दर्शनात केव्हा जाऊक नाही
पत्रादेवी असते.
नाही.
पत्रादेवी कशी काय?
समजत नाही तुमका.
काहीतरी तोंडाला येते बोलत राहते.
ए तोंडाकडनं बोलणार आम्ही नाही समजला ना.
पत्रादेवी कशी?
पत्रा देवी आहे आधी.
असा तर तुम्ही नाव पण ऐकत नाही कधी.
नाही.
भामादेवी, देवाक जर काय निरोप सांगायचो असलो पत्र लिहून कोणाकडे देता?
हा तुझ्याकडे.
माझ्याकडे. मी नेऊन देवाकडे देते.
हो
तुमका काहीतरी देवाक सांगायचं असला पत्र लिहून कोणाकडे देता?
तुझ्याजवळ.
मी नेऊन देवाकडे देते.
हो,
मग पत्र देते म्हणून पत्र देई.
म्हणजे पत्र पोचवितेस म्हणून तू पत्रादेवी.
हो, माझ्या माहेरची.
भामादेवी हा हुशार आहे.
मग
हुशार म्हणजे अशी कशी नाही, भामादेवींच्या मायेची मी समजला ना.
हा
भामादेवींच्या मायाने भामादेवी असे तसे नाही, तुमच्यासारखे भामादेवी नाही.
सांग सांग.
तुम्ही या द्वारकेत दिलास काय आणला तर हात हालीत दिलास सगळी जण समजला ना. पण भामादेवी तसे नाही हो.
हो,
भामादेवी या द्वारकेत ना पेटीच्या पेटीय घेऊन येले.
हे कसल्याच्या सांग.
हा आंब्याचे नाही, धानाचे धानाचे तेच सांगते, आंब्याचे नाही म्हणून.
हे आंब्याच्या.
अगं काय सांगायला हवं.
आणि भामादेवी म्हणजे अशी तशी नाही हा, समजलं ना.
हो,
भामादेवी म्हणजे श्रीमंत बापाशीचा
लेख लेख.
हा लेख
अगं कठीण शब्द बोलू नको.
अगं काय सांगायला हवं, या द्वारकेत ही सारी श्रीमंती आहे ना, याला कारण भामादेवी आहे.
भामादेवी भामादेवी.
एवढंच नव्हे तर या द्वारकेत तुला जे दोन वेळेचं भोजन मिळतं, भोजन मिळतं ना दोन वेळेचं, यांच्यामुळे तुला मिळतं.
ऐकलं काय सांगतो दोन वेळेचा का आम्ही तीनदा जेवतो
सांगा सांगा त्यांना. हय गय.
तीन वेळा आणि या वयात
म्हणून अंग धरून असो.
आणि यांना वरण भात मुळीच चालत नाही.
वरण भात चालत नाही.
वरण भात खातच नाहीत या.
मग खातेस काय तू?
वरण भात माका अजिबात आवडत नाही, मी कधी खायत नाही समजलं.
मग काय खातेस तू?
मी रोज डाळ भात खाते.
अगं तेच ते एकच एकच ते.
हा, तेच ते ते तेच ते.
पण मला सांग, इकडे बरीच वर्ष झाली या द्वारकेत एकनिष्ठ सेवा भामादेवींची तू करतेस, इथं आलीस कधी तू?
हो हो. मामाजींचं लगीन झाला तेव्हा.
हो.
हो,
अहो, त्या माझ्या करवली आहेत, त्या पाठ राखीण म्हणून आली.
म्हणजे लग्न झालं त्यावेळी घेऊन आला
होय तर
हम्म, करवली म्हणून.
आणि करवली म्हणून.
हो.
ओ भामादेवी, अहो नशीब तुमचं, ही तुमची करवली द्वारकेत नाही कुठं हरवली.
द्वारकेत द्वारकेतल्यांका आम्ही हरवले समजला सांगू
पण मला सांग, साधारण आता तुझं वय किती आहे ग?
काय मामाजी नको तर काय तरी विचारतात.
अगं आता समजलं तर फार बरं होईल.
अहो सांगा, हो सांगा सांगा.
तसं नाही, माझा वय काय लय नाही असा समजला ना.
मग
मामा देईन का ठाऊक असा, पण तुमका माहित नाही म्हणून मी सांगतोय.
हा
माझ्या माझी आता सगळी वयाची वर्षा मोजलात ना, आमचं वय एकसष्ट बासष्ट एकसष्ट बासष्ट साठ
हा फार लहान आहे.
होय ते पुढचे पुढचे केस पिकले म्हणून म्हातारा वाटतं.
हा
मी तसा म्हातारा नाही, मी कवळाच असो.
काय?
होय तर. हम्म, बस.
ए बसू नको इकडे. नाव तुझं समजलं, पण तू देवी कशी काय?
आता सांगतोय
काय ए, आमचा नवरा ना या विश्वाचा देव आहे, त्या देवाच्या बायका आम्ही आहोत,
तुम्ही तशी मी.
आम्ही देवांच्या बायका आहोत.
म्हणून आम्ही देवी. तू देवी कशी काय?
सगळ्या बाई माणसांका आपलो घो म्हणजे देवासारखोच वाटता. जसं तुमका वाटता तुमचो घो देवासारखो, तसं माका वाटता.
वाटत नाही आहेत आमचे.
ए वाटत नाही आहेत ते.
होय ना. आणि तुमचो घो सांगतात ईश्वाचा देव, नवऱ्याच्या दोन पायात सगळा ईश्वा असता असा शास्त्र बोलता.
हम्म काय
मग माझ्या भावाच्या दोन पायात सगळा ईश्वा, मग ते सुद्धा देवच तो ना.
भामादेवी? ओ शास्त्रात जाते हो.
तुझ्या
शास्त्रात गेली.
माका समजता शास्त्र
म्हणजे तुझा नवरा तुझ्यासाठी देव आहे, त्या देवाची बायको म्हणून तू देवी. समजला समजलं. पण मला सांग, इकडे इकडे विचार केलास तू
कसलो.
आम्ही इथं का आलो?
आता हैसर तुम्ही किती येला त्याचो विचार मी किती करू, तुम्ही करा.
एक महत्वाचं काम आहे तुझ्याजवळ.
माझ्याजवळ कसला
हम्म
काम दोघांचं आहे, पण दोघांचं जरी असलं ना तरी काम एकच आहे.
एकच आहे.
दोघांचं काम म्हणजे एकच काम.
हो, एकच काम.
मग देताना दोघाव देतालाच काही एक सुन्ना देताला.
अगं काय सांगू तुला?
ते तुला हवा तर मिळेल, घाबरू नकोस.
मग सांगा काय
पण मी जे विचारणार मला खरं खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही.
मामाजी, मी आता परत खोटा बोललोय हो, नाही बोलायचंय.
हम्म.
आणि खोटं बोललीस एक वेळ मी शांत राहीन पण त्या शांत राहणार नाही.
हा
काय करणार माहिती आहे? खोटं जर बोललीस कमरेतनं सरळ करून ठेवणार.
हम्म.
बरा झाला मग दांडो तरी घेऊक नको.
ए विचारू मला सांग, ए वैजू, ते कुठे गेले?
ते
हम्म.
ते सकाळी कामात गेले.
काय का कामाला?
हो सकाळी कामात गेले. हो
भामादेवी, हे आता नवीन काम चालू केलंय, तेच म्हणते मी.
अहो पण ते काम का करती?
काय करतील म्हणजे खाऊ घालायचा उगीच गावता सगळं कमी आहे म्हणून
अगं काय कमी आहे?
अगं ते कुठे गेले?
गावता. माझ्या आवशी त्यांचं सांगते सकाळी कामात गेले.
अगं ते कुठे गेले ते सांग.
कामात गेले मी खरं सांगते तुमका, सकाळी कामात गेले म्हणा.
काय बोलते ही?
ते खोटा नाही मी सांगत. मी दोन भाकरी भाजून दिले त्यांका, एक खाल्लेली माका सांगले मी दुपारी येतोय ना रात्री येतले म्हणा सांगलेले नाही, कामात गेले ते.
भाकरी
अगं मी त्यांचं विचारते.
त्यांचाच बोलतोय ना मी. या
ए वैजू, आमचं सौभाग्य कुठे गेलंय?
आमचं आमचं
तुमच्या भावाचा विचारता, मी माझ्या भावाचा सांगतो.
नाही तर तर मग आता आमचं
तुझे आम्ही का विचारू?
मग तुमच्या भावाचा मी काय सांगा?
मला सांग, दासी ना तू, द्वारावरती तू होतीस, मग आमचा नवरा कुठे गेला हे तुला माहित नाही?
हो हम्म
करतेस का फुकटचं घेतेस?
फुकटचा नाही घेत, घामाचा घामाचा घेतय समजला ना.
मग हम्म
तुमचं भाऊ काय तो मागा किती मागा किती विचारता. आणि एक तुमका सांगा ठेवते, आणि मी बाईल माणसांका सगळ्यांका सांगते, खंयच्या बाईल माणसान आपल्याच भावाकडे बघायचा, दुसऱ्याचो भाऊ खंय जाता काय करता काय करूचा आपला.
काय ते काय? अगं तुला बघायला कोण सांगताय?
मग तूच विचारतोस ना, आता तुम्ही विचारता खंय गेलो म्हणून.
अगं पण कुठे जातात ते पाहायला काय हरकत आहे?
पाप असाचा पाप मी सांगतोय.
कुणी सांगितलं बाबा आहे म्हणून? अगं सांग ना कुठे गेले ते, आम्हाला जाऊ दे लवकर.
माका सांगा, माका जे आहे ते तुम्ही सांगता, माझ्या भाऊ खंय गेलो माका सांगून गेलो, तुमच्या भावान तुमका सांगले ना खंय गेलो तो
अगं सांगून कसं जाणार?
तोंडान सांगा भाया.
ए सारे जण तोंडानेच सांगतात.
मग तुमच्या भावान सांग नाही कित्याक
अगं सांगणार कसे? नेमकं काय घडलं आमच्यात तुला माहित आहे?
हो सांगू नका,
आता दुसरा पर्याय नाही आपल्याजवळ, हिला सांगावंच लागेल.
जगभर करेल.
ए खरं काय घडलंय माहित आहे?
काय
त्यांचं आणि आमचं भांडण झालं.
काय अरे देवा, कामाची भावांना भांडण केला तिला घालावर तुमच्या आधी घरात दोन तिलेच जाता.
हो.
ए?
काय काय म्हणाली?
होत नाही.
रोज केले ह्याच्या अगोदर सुद्धा झालेलो.
अगं संसार म्हटला की नवरा बायकोत भांडण होणं हे साहजिकच असतं.
कोण सांगता?
सर्वांच्या घरात भांडणं होतात असं जग सांगतं, असं मी सांगते.
जग काय सांगतलो? तुमच्या घरात भांडणं होतात म्हणून सगळ्यांच्या होतात, माझ्या घरात नाही किती होत?
प्रत्येकाच्या संसारात भांडण हे होणारच.
खोटा असा खोटा असा याचा.
काय
माझ्या लगीन झाल्यापासून आतापर्यंत तरी माझ्या घरात भांडण नाही.
काय
माझ्या भावाक मी काय बोलले तरी माझा भाऊ कधी भांडण करीत नाही.
काय सांगते?
आणि सांगताच कोणाक तुम्ही याचा संसार नाही.
म्हणजे भांडण होतच नाही? नवरा तुला उलट बोलतच नाही, कधीच नाही.
सुखी संसार, एवढा सुखाचा संसार
वामादेवी, एवढा समजूतदार नवरा हिला मिळाला.
समजूतदार नाही असा मोनो असा मुको त्याका बोलाकच येत नाही.
मग
भांडण कसा करतो
बोलता येत नाही.
म्हणून बोलायलाच नको, भांडण कसा करतो?
नवरा,
म्हणून घो करताना चार बाजू बघून घो करूचो असा.
तू आता काय बघितलं?
मी माझ्या बाबाक सांगले, बाबा माझा जर लगीन करतलं तर आजूबाजूचे सगळे गावची आणि मोनो नवरो असा तोच घेऊन ये.
हा हा, अगं पण असं का?
असं काय म्हणजे असं घरात मध्ये पिलेच नको ना म्हणा.
हुशार माहेर पण आहे
म्हणजे तुझा नवरा मुका आहे, हे तुझं दुर्भाग्य आहे,
दुर्भाग्य की ते समजा समजान गेले मी.
हे तुझं भाग्य आहे. पण समजा कधीतरी तुझ्या नवऱ्याला तुझा राग आला, मग तो राग कसा व्यक्त करतो? त्याला तर बोलता येत नाही.
तो माऊले राग इलो तर काय सांगतो, राग येता तर डोळे बिळे लाल करतो आणि ह्यो माझो दांडो घेऊन येतो आणि हांडे हांडे जीभ कापून टाकीन
राग येतो, राग येतो. माझ्या अंगावर का धावते?
असं धावता तो दाखव.
इकडे इकडे. हांडे हांडे म्हणजे काय?
हांडे हांडे त्या घोवाक ठाव आणि माका ठाव. टाकलेली मूठ लाखाची बोलायची नाही.
म्हणजे राग येतो असा व्यक्त करतो.
होय तर तुमचं तरी घो बरो रागान जाता, माझं जाणार नाही.
आता सांग ना, ते कुठे गेले ते आम्हाला जाऊ दे. सांग.
माझ्या आवशीनं तुमच्या दोघांच्या पाया पडतोय मी ऐकला वेळ झालो, आता तुम्ही जावा इथून.